रात्रीचे 12 वाजत होते. रस्त्यावर स्ट्रीट लाईट टिमटिमत होत्या. त्यातच एक भयंकर दिसणारा काळा कुत्रा त्याच्या रुबाबदार चालीत एक एक पाऊल जवळ येत होता. श्यामलला खूप भीती वाटू लागली. आज रात्रीची नाईट शिफ्ट करणं तिला चांगलंच महागात पडलं होतं. तरी ध्रुव म्हणत होता, सोडतो तुला घरी, मीच मूर्ख, मी त्याला नको म्हणाले. श्यामल स्वतःशीच पुटपुटत होती. ऑफिसची पर्स हातात घेऊन ती तिच्या ओढणीने स्वतःला लपवू पाहत होती. डोळ्यांत पाणी येत होते. हृदयावर वेगळंच दडपण जाणवत होतं. डोळे भरून येत होते. खूप खूप रडावं, मदतीसाठी ओरडावं, हंबरडा फोडावा असं तिला वाटत होतं. पण भीतीमुळे तिने तिचे अश्रू गिळले व आवाज कंठातच दाबून ठेवला. Dhruv, I am sorry, please येणार आहे तू मदतीला. मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, मग असं कुणी तिला सोडून जातं का? सॉरी, तू विचारलं होतंस, पण मीच शहाणपणा करत एकटी घरी जाईल असं मोठ्या अभिमानाने म्हणाले. इकडे ध्रुव बाईक चालवत होता, पण त्याचे मनही श्यामलजवळच होते. ती म्हणाली, जाते घरी चालत, 1 किलोमीटर तर आहे घर आणि माझं 10 किलोमीटर. मला उशीर होऊ नये म्हणून ती चालत जात आहे. पण एवढ्या रात्री श्यामल एकटी कशी जाणार? सॉरी श्यामल, माफ कर मला, असा विचार करून ध्रुवने बाईक थांबवली व उलट्या दिशेने म्हणजेच श्यामलकडे जाऊ लागला. इकडे श्यामल त्या टिमटिमट्या लाईटखाली हुंदके देत हळू आवाजात रडू लागली. तिची ओढणी तिच्या अश्रूंनी ओली झाली होती. तिला आता भुरळ येऊ लागली. ती स्वतःला सावरायचा प्रयत्न करू लागली, पण अखेर तिला भुरळ आलीच. तिची शुद्ध हरपली व ती खाली कोसळली. तेवढ्यात ध्रुव तिथे आला व घाईघाईने गाडी पार्क करत त्याने श्यामलला उचलले व तिला शुद्धीवर आणण्याचा वायफळ प्रयत्न तो करू लागला. श्यामल, काय झालं हे? उठ, मी आलोय बघ, प्लीज डोळे उघड ना, काय झालं तुला? ध्रुव श्यामलला आपल्या मांडीवर ठेवून आक्रोश करत रडू लागला. त्याचे अश्रू श्यामलच्या डोळ्यावर पडले आणि ती हालचाल करू लागली. तिने डोळे उघडले व समोर ध्रुवला बघून तिने लगेच त्याला मिठी मारली. ध्रुवला तर सुखद धक्काच बसला. त्यानेही तिला घट्ट मिठी मारली. आता दोघे उभे राहिले, पण श्यामलच्या डोक्याच्या मागे मार लागला होता, त्यामुळे तिला तिथे वेदना होत होत्या. चल बरं, लगेच डॉक्टरकडे जाऊ, असं म्हणत ध्रुवने बाईक फिरवली व श्यामल त्यावर बसणार तेच समोरच्या बिल्डिंगमधून जोरात कुणीतरी किंचाळलं. हा MIDC area होता. 100-200 मीटरवर कंपन्या आणि ऑफिसेस, पण या एरियामध्ये तर फक्त आपलीच कंपनी नाईटला चालू असते. मग हा आवाज कुणाचा? ध्रुव म्हणाला. जाऊ दे ना, आपल्याला काय, चल लवकर मला घरी सोड, श्यामल म्हणाली. अगं पण डॉक्टर?
काही नाही डॉक्टर, उद्या जाईन मी. आता चल इथून लवकर, शामल म्हणाली व ध्रुवने बाईक चालू केली आणि शामलच्या घरी निघाला. 10 मिनिटांतच तो तिच्या घरी पोहोचला. पण इथे तर कुणीच नव्हते. शामलच्या घराला कुलूप होते. ध्रुवने शामलकडे पाहिले. सॉरी, घरचे सगळे हळदीला गेलेले आहेत. मला वाटलं आले असतील, पण त्यांनी तिकडेच मुक्काम केलाय वाटतं, शामल म्हणाली. बरं, तू शेजारच्यांच्या इथे थांब मग, ध्रुव म्हणाला. नको ध्रुव, अरे एवढे कोण परिचयाचे नाही झालेत अजून. मी इथेच बिल्डिंगच्या पायऱ्यांवर बसते, तू जा. शामलच्या या वाक्यावर ध्रुवने जरा रागाने तिच्याकडे बघितले आणि तिला बाईकवर बसायला सांगितले. ती पण गुपचूप बाईकवर बसली. दोघे परत कंपनीच्या बिल्डिंगजवळ आले. वॉचमनने विचारले असता ध्रुवने त्याला सांगितले की आज आम्ही इथेच थांबणार आहोत. पण साहेब, रात्री 11 नंतर कुणीही इथे थांबत नाही आणि ते ठीकसुद्धा नाही. कंपनी कर्मचाऱ्यांना रात्री बरेच भयंकर अनुभव आले आहेत. त्यामुळे तर कंपनी रात्री 11पर्यंतच शिफ्ट चालू ठेवली आहे. त्यानंतर कुणीही इथे नसतं, वॉचमन बोलत होता. हो, पण तुम्ही तर असता ना तुमच्या या कॅबिनमध्ये, ध्रुव म्हणाला. वॉचमन आता गंभीर स्वरात बोलू लागला. साहेब, रात्री इथे काय काय खेळ होतात हे तुम्हालाही समजेलच. थांबायचं तर थांबा, पण काही झालं तरी तुम्ही आणि मॅडम केबिनच्या बाहेर पडू नका आणि रात्री मी बिल्डिंगमध्ये येईल असा भास झाला तर साफ दुर्लक्ष करा.